नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 29 मार्चच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात, गडहिंग्लजमध्ये सत्ता संघर्ष पेटतोय. कंत्राटदारानं केलेल्या गुन्ह्यावरून शहर राष्ट्रवादी आक्रमक. विरोधकांवर झाडल्या आहेत अनेक आरोपांच्या फैरी. चंदगडच्या गल्ल्यांमध्ये अवतरले राम, कृष्ण, पांडव आणि वानर सेना. गुढीपाडव्याच्या पूर्वसंध्येला शिमगोत्सवात रात्रभर वाजंत्री गजर. राजाश्रय मिळाल्यामुळं कला परंपरेच्या जपणुकीला मिळणार नवसंजीवनी. संजय गांधी निराधार योजनेच्या 725 प्रस्तावांना मंजुरी. गडहिंग्लज तहसील कार्यालयात बैठक. मान्यवरांच्या उपस्थितीत निर्णय. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांच्या हस्ते पार पडणार मंजुरीपत्र वितरण. हत्ती हा सामूहिक प्राणी, त्याला समजून घ्या, आनंद शिंदे. मानव आणि हत्ती, जीवन आणि संघर्ष या विषयावर अग्रणी कार्यशाळा. दौलत संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालयात संवादात्मक आयोजन. महाराष्ट्रात पहिल्यांदाच BNYS वैद्यकीय कोर्स. बहिरेवाडी उत्तूरमध्ये शासकीय नॅचरोपॅथी मेडिकल कॉलेज. योग आणि निसर्गोपचाराच्या वाटेवर करिअरची नवी दिशा. वाढदिवसाच्या आनंदाला दिलं दानाचं रूप. तनिष्क मालवनं 24 विद्यार्थ्यांना दिल्या स्कूल बॅग्स. आणि प्राध्यापक डॉक्टर अंजली पाटील माने यांना आदर्श प्राध्यापिका पुरस्कार. शोध, शिक्षण आणि सर्जनशीलतेचा उत्तुंग प्रवास. सोलापूरच्या दुर्गा फाउंडेशनचा मानाचा सन्मान.